धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळे जिल्ह्यातून मंत्रिपदाचा दावेदार कोण? आमदार अमरीशभाई पटेल की आमदार जयकुमार रावल? विधानसभा निवडणुकीत शिंदखेडा मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार माजी मंत्री जयकुमार रावल प्रचंड मताधिक्याने विजयी झाले, तर शिरपूर मतदारसंघातून माजी मंत्री तथा आमदार अमरीशभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली आमदार काशीराम पावरा यांचा रेकॉर्ड ब्रेक मतांनी विजय झाला. राज्यात महायुती सरकारने ऐतिहासिक विजय मिळवला असून आता मंत्रिपदी कोणाची वर्णी लागते याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. राज्याच्या नवीन मंत्रिमंडळात धुळे जिल्ह्याला एक मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे मंत्रिपदी आमदार अमरीशभाई पटेल यांची वर्णी लागते की आमदार रावलांची हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. शिरपूर विधानसभा मतदारसंघात केलेल्या विविध विकास कामांच्या जोरावर तसेच माजी मंत्री आमदार अमरीशभाईंनी केलेल्या धडाकेबाज प्रचारामुळे भाजपाचे उमेदवार काशीराम पावरा यांचा विक्रमी मतांनी विजयी झाला. शिरपूर शहराच्या सर्वांगीण विकासासह भविष्यात बेरोजगारीचा प्रश्न मिटणार असल्याचे आश्वासन दिल्याने जनतेने देखील त्यांना भरभरून प्रतिसाद देत प्रचंड मतांनी निवडून दिले. तर दुसरीकडे शिंदखेडा विधानसभा मतदारसंघात भाजपाचे जयकुमार रावल यांनी आपला गड कायम राखला. आमदार जयकुमार रावल हे सलग पाचव्यांदा विधानसभेत आमदारपदी विराजमान झाले आहेत. आता मंत्रिमंडळात माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल व माजी मंत्री आमदार जयकुमार रावल यांच्यापैकी कोणाला स्थान मिळतं याकडे जिल्हावासियांचं लक्ष लागलं आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेव्हल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेव्हल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते.
मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.